माझा सगळ्यांना नमस्कार. मी क्रांती आहिरे. आज मी तुम्हाला नाशिक जिल्ह्यातील सिन्नर या तालुक्याच्या गावाला आलेली आहे आणि तिथलं हे गोंदेश्वर महादेव मंदिर. तर आपल्याला ह्या गोंदेश्वर महादेव मंदिराचं पूर्ण मंदिर बघायचं आहे. तर मी हे तुम्हाला मंदिराच्या बाहेरची तटबंदी दाखवते आहे. तर मंदिराच्या बाहेर पूर्ण तटबंदी केलेली होती. तर आता आपण मंदिराच्या मुख्य दरवाजातून मध्ये शिरणार आहोत. तर त्याच्या आधी हा मुख्य दरवाजा आहे. त्या मुख्य दरवाजावरती किती कलाकुसर केलेली आहे दगडामधली ती बघा. आता नवीन पद्धतीप्रमाणे त्यांनी दरवाजा लावून घेतलेला आहे. लाकडी दरवाजा नवीनच दिसत आहे. तर इथे वरती बघा किती सुंदर कोरीव काम केलेलं आहे. तर मुख्य दरवाजाच्या ह्या बाजूला आपण त्याच्यानंतर आता तिथे द्वारपाल होते, बाहेर जे होते तर ते एक नर्तिकेचे चित्र जे होते ते द्वारपाल होते. आणि ह्या ठिकाणी बघा, या ठिकाणी मध्ये आल्यानंतर आपण त्या मुख्य दरवाजाने मध्ये आल्यानंतरचे जे काही बघा इथे सुंदर असे 12 खांब आहे आणि त्या खांबावर खूप सुंदर असं नक्षीकाम काढलेलं आहे. बघा एक एक जवळून दाखवत आहे मी तुम्हाला ह्या ठिकाणी. बघा इथे खूप सुंदर असे नक्षीकाम केलेलं आहे आणि ह्या खांबांवर बरंच ते जीर्ण होत आलेलं आहे. पण आता मी गेलेली होती तर ह्या श्रावण महिन्यात गेलेली होती. मी तुम्हाला म्हटलेच की मी श्रावण महिन्यामध्ये तुम्हाला शिवलिंगांचे दर्शन घडवणार आहे. तर हे श्रावण महिन्यात गेलेली होती, गर्दी होती, 15 ऑगस्टचा दिवस होता. आणि ह्या ठिकाणी बघा अशा ठिकाणी हे आता इतकं कोरीव काम केलेलं आहे पूर्ण दगडाला. आणि हे जे 12 खांब आहे त्या 12 खांबावरचे ही जी आपल्याला प्रवेशद्वार होतं. आणि बघा हे भव्य असं हे मोठं गोंदेश्वर महादेव मंदिर. तर असं हे गोंदेश्वराचं मंदिर. तर साधारण ह्या मंदिराची जी स्थापना झाली 13व्या शतकात ह्या मंदिराची स्थापना झालेली आहे. तर हे जे मंदिर आहे हे पूर्ण मोठं मंदिर आहे आणि शिवपंचायत मंदिर आहे. तर आजूबाजूला 4 मंदिरं आहेत त्याच्या. तर आपण पूर्ण मंदिराची माहिती घेणार आहोत. पण आता ह्या सगळ्यात आधी या मंदिराचं जे आहे तर हे गोंदेश्वराचं महादेवाच्या मंदिराचं आपण दर्शन घेणार आहोत. तर इथे आजूबाजूला 4 मंदिरं आहेत. तर सगळ्यात आधी आपण इथे जो नंदी महाराजांचा जो सभागृह आहे तो बघणार आहोत. इथे नंदी महाराजांचा जो मोठा बघा ह्या ठिकाणाहून बायका येत आहेत. तर इथे ह्या नंदी महाराजांच्या सभागृहामध्ये आपण जाणार आहोत आणि नंदी खूप सुंदर असा हा नंदी आहे. तर तो त्या नंदी महाराजांच्या सभागृहामध्ये आपण ह्या ठिकाणी बघा आजूबाजूला अगदी छान असं कोरीव आणि नंदीच्या गळ्यातली घंटा तिथे बघा असं छान असा दोरखंड असा लावलेला आहे आणि हा छान असा हा नंदी आहे. तर ह्या नंदी महाराजांच्या सभागृह केलेला आहे त्यांनी. तर असा बहुतेक मंदिरांमध्ये बघायला मिळत नाही, कारण मेन मंदिरामध्येच नंदी महाराजांचं स्थापन केलेलं असतं. पण हा नंदी महाराजांचा जो सभागृह आहे हा वेगळा केलेला आहे. हे 13व्या शतकातलं मंदिर आहे आणि याच्यातले जे बारकावे आहेत ज्या मंदिराच्या जे बघा हे वरचं छत दाखवते आहे मी गोंदेश्वर महाराज त्या नंदी महाराजांचं. तर इथे त्यांनी कमळाची डिझाईन काढलेली आहे, पूर्ण दगडामध्ये कोरलेली कमळाची डिझाईन काढलेली आहे. या ठिकाणी असे छोटे छोटे नर्तिका म्हणाल का, असे छोटे छोटे बघा देखावे काढलेले आहेत. या ठिकाणी वाजवणारे किंवा असं द्वारपाल आहे. ह्या ठिकाणी बघा इथे छान असे वाजवणारे जे आहेत आपले, तर ते त्यांचे चित्र काढलेले आहेत एका बाजूला बघा दोघं साईडला. आणि त्याच्यानंतर आपण खाली उतरल्यानंतर खाली एक पिंड बाहेर ठेवलेली आहे त्यांनी. हे बघा या ठिकाणी परत आपण ज्या मुख्य मोठं मंदिर आहे त्या मंदिरामध्ये आपण जाणार आहोत. तर ह्या ठिकाणी बघा ह्या दोघं साईडला द्वारपाल आहेत आणि वरती परत कमळाच्या आकाराच्या. आणि मी तुम्हाला म्हटलीच की वरचं जे छत आहे मंदिराचा हा बाहेरचा सभागृह आहे. आपण नंदी महाराजांचं बघितलं आणि हा नंतर त्याच्यात आपण मंदिरात मेन मंदिरात जाणार आहोत. तर ह्या ठिकाणी असे छोटे छोटे द्वारपाल आहेत, आजूबाजूला इकडच्या साईडला 4 आहेत, इकडच्या साईडला 4 आहेत आणि वरती अशी डिझाईन, अशी बारीक डिझाईन कमळाचे. आणि हे बघा ह्या ठिकाणी, आणि ह्या ठिकाणी त्यांनी तेव्हाच्या काळात बसायसाठी केलेलं असेल हा माझा अंदाज आहे. या ठिकाणी बघा इथे ठीक आहे ते उंच आहे, पण हा माझ्या अंदाजाने हा जो नवीन खांब लावलेला आहे. आता आपण ह्या मंदिराच्या वरच्या दरवाजावर सुद्धा बारीक नक्षीकाम काढलेलं आहे. त्याच्यानंतर आपण इथे मंदिरामध्ये जाणार आहोत. मेन मंदिर जे आहे गोंदेश्वर महादेव मंदिर, तर त्याच्यावरचे जे खांब आहेत बघा, ह्या खांब आहेत त्याच्यावर इथे काही युद्धाचे प्रसंग किंवा रामायणाचे असे देवदेवतांचे चित्र, देवदेवतांचे मूर्ती त्याच्यावर ते हे केलेलं आहे छान असं. बघा या ठिकाणी अशी डिझाईन केलेली आहे त्यांनी देवदेवतांचे. प्रत्येक खांब इतका रेखीव आहे की तो आपल्याला एकदम थक्क करून देणार आहे. बघा या ठिकाणी बरेचसे असे काही प्राणी आहेत, काही नर्तिका आहेत किंवा काही त्यांनी तिथे युद्धाचा प्रसंग केलेला आहे. तर ह्या बघा हा जो सभागृह आहे आपला, जो मेन मंदिराचा सभागृह आहे, या ठिकाणी सुद्धा वरती आणि हे खांब तर वरती सुद्धा कोरीव काम केलेलं आहे. बघा या ठिकाणी रामायणाचं होतं, तर मला जास्त काही तिथे ते गर्दी असल्यामुळे. आणि हा बघा, हा मेन मंदिराचा या ठिकाणी सुद्धा कमळाचं रेखाट म्हणजे कलाकुसर केलेली आहे. ह्या खांबांवर सुद्धा असं रामायण किंवा असे युद्धाचे प्रसंग असतील किंवा असे तिथे हे केलेलं आहे किंवा वाजवणारे वाजंत्री असे तर ह्या ठिकाणी केलेले आहे. का कोणाच्या हातात धनुष्यबाण आहे, काही आहे. तर आपण आता हे बघा ह्या ठिकाणी परत हा दुसरा म्हणजे पहिला एक जो होता तो दुसरा, तिसरा आणि हा मध्ये जे आहे मंदिराची पूजा चालू होती त्यामुळे आपल्याला मंदिराच्या मध्ये जाता आलं नाही आहे. तर आपण जे पाहिलं तर बाहेरचा एक वसरी होती, त्याच्यानंतर दुसरा सभागृह, नंतर परत छोटा सभागृह आणि मेन मंदिराच्या बाजूला सुद्धा बघा दोघं साईडला इतकं सुंदर नक्षीकाम केलेलं आहे. द्वारपाल आहे आणि वरती सुद्धा बारीक कोरीव काम केलं आहे. आणि वरचं जे छत आहे ते पूर्ण म्हणजे अष्टकोनी आकारातच वरती त्यांनी घेतलेलं आहे. ते बघा, हे बघा या ठिकाणी. आणि या ठिकाणी मी परत तुम्हाला बाहेरचं दाखवत आहे. आपण मंदिरात जास्त त्यांनी आम्हाला थांबू दिलेलं नाही आहे आणि परत मंदिराच्या बाहेर आलेलो आहोत, मेन मंदिराच्या बाहेर आलेलो आहोत. आणि मेन मंदिराच्या बाहेर आल्यानंतर ह्या ठिकाणी बघा मंदिराचा जो पूर्ण दगडात त्यांनी चौथऱ्यावर मांडलेला म्हणजे पाटावर ते मंदिरासारखं आहे. तर ह्या ठिकाणी हत्तींचे जे आहे, हत्तींचा जी खालचा जो आहे मंदिराचा जो खालचा भाग आहे, तर आपण हत्तींचे मुकुटे लावलेले आहेत, त्यांनी हत्तींचे दगडात कोरलेले आहेत. त्याच्यानंतर काही देव देवता आणि ते एकात एक आणि काही नर्तिका आहेत. हे बघा काही इथे नर्तिका आहेत, त्याच्यानंतर काही डिझाईन केलेली आहेत आणि परत नर्तिका आहेत. असे म्हणजे इतकं सुंदर रेखीव काम त्यांनी केलेलं आहे. पूर्ण दगड एक एक दगडात रचून आणि त्यांनी ते रेखीव काम केलेलं आहे. तर अशा पद्धतीने हे बघा ह्या ठिकाणी पूर्ण काही आता कालांतराने त्यांची पडझड होत असल्यामुळे बरंच हत्तींच्या सोंड अशा गळून पडलेल्या आहेत किंवा निघून गेल्या, झीज झालेली आहे, आपण म्हणता येणार नाही की झीज झालेली आहे, त्या दगडांची झीज झालेली आहे. तर अशा पद्धतीने बघा हे मंदिराचा पूर्ण मी तुम्हाला एक एक भाग दाखवत आहे. बघा किती सुंदर आहे या ठिकाणी, अगदी छान. बघा पूर्ण हत्तींची रांग आहे.
या ठिकाणी पूर्ण मंदिराच्या पूर्ण खालचा जो आहे, खाली जे आकाराचा तर पूर्ण हत्तींचा, आणि हे बघा इथून हे गोमुख आहे, तर याच्यातून बाहेर पिंडीवरचं जे पाणी असतं त्याच्यातून बाहेर येतं आणि एकच आहे गोमुख. मागच्या व्हिडिओमध्ये आपण मागचं जे मंदिर आहे ते त्याच्यात आपल्याला दोन ठिकाणी गोमुख दिसलेले आहेत, तर इथे एकच आहे या ठिकाणी. आणि याच्यातून आपल्याला बाहेर मुख्य पिंडीत, मुख्य गाभाऱ्यातल्या पिंडीमधून हे पाणी बाहेर येत असतं. तर अशा पद्धतीचं हे गोंदेश्वर महादेव मंदिर तर खूप भव्य असं आहे. आणि या ठिकाणी बघा बऱ्याच बायका त्या ठिकाणचं पाणी आपल्या डोक्यावर घेत असतात. आणि हे पूर्ण मंदिराचा हा पूर्ण गोलाकार भाग मी तुम्हाला फिरवून दाखवलेला आहे. तर असं सुंदर हे गोंदेश्वर महादेव मंदिर. तर अजून आपल्याला पुढच्या भागात आपले जे 4 आजूबाजूचे जे मंदिर आहे ते सुद्धा बघायचे आहे. तर आपण हा एक मंदिराचा हा एक भाग तुम्हाला दाखवलेला आहे. मेन मंदिराचा, गोंदेश्वर महादेव मंदिराचा हा पूर्ण भाग दाखवलेला आहे. आणि असा छान हे बघा, हे काही जुने नंदी असतील की त्यांचे तुटून गेलेले आहेत, काही त्यांचं झीज झालेले आहे आणि त्यांनी आता नवीन नंदी ठेवलेले आहेत. तर अशा पद्धतीने तुम्हाला हे गोंदेश्वर महादेव मंदिर कसं वाटलं? तुम्हाला जर आवडलं असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. या ठिकाणी बघा, ह्या ठिकाणी जर गेला आपण तर ह्या ठिकाणी इतकं सुंदर गोल राऊंड केलेला आहे. तर हा सुद्धा बाहेरला जाण्याचा दरवाजा असेल एखाद्या वेळेस. तर ह्या ठिकाणी आपण गेलेलो होतो आणि बरेच भाविक जे होते ते तिथे शूटिंग करत होते आणि अगदी गोल आकारात अशी डिझाईन तयार केलेली होती. आणि आकार बघा किती सुंदर दिलेला आहे, अगदी रेखीव आहे. बघा अशा पद्धतीने ह्या ठिकाणी. तर मी अजून पुढचा जो भाग आहे आपला त्याच्यामध्ये आपल्याला पुढचे अजून 4 मंदिरांचं आपल्याला मी दाखवणार आहे. तर तुम्हाला ह्या माझा व्हिडिओ कसा वाटला जरूर मला कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि मी असे नवनवीन व्हिडिओ घेऊन येण्याचा नेहमी प्रयत्न करत असते. बघा किती सुंदर आहे हे भव्य असं हे गोंदेश्वर महादेव मंदिर आहे. नाशिकपासून 30 किलोमीटर आहे. अगदी छान आहे आणि रमणीय वातावरण तर खूप सुंदर आहे. या ठिकाणी बरेच दर्शक आपल्याला फोटो काढताना दिसले आणि अजून आपल्याला पुढच्या भागात पुढचं मंदिर बघायचं आहे. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब झालंच पाहिजे.